पंढरपूर एज्युकेशन सोसायटी संचलित द ह कवठेकर प्रशालेत निसर्ग राजा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांवर निसर्ग संवर्धन संस्कार व्हावेत यासाठी वार्षिक स्नेहसंमेलनाची थीम तयार करण्यात आली होती. यावेळी पंढरपूर अर्बन बँकेच्या व्हाईस चेअरमन माधुरी जोशी, संचालिका डॉक्टर संगीता पाटील, सेवानिवृत्त पर्यवेक्षिका वै सु पटवर्धन, संस्थेचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते रंगमंच पूजन करण्यात आले. मुख्याध्यापक व्ही एम कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचा हेतू आपल्या प्रास्ताविकात विशद केला. त्यानंतर विद्यालयाच्या वतीने मान्यवरांचा स्वागतपर सत्कार करण्यात आला. अर्बन बँकेच्या व्हाईस चेअरमन माधुरी जोशी आणि संचालिका डॉक्टर संगीता पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपल्या शाळेच्या आठवणी जागवल्या. शेवटी उपमुख्याध्यापक आर जी केसकर यांनी आभार मानले. त्यानंतर मुख्य रंगारंग कार्यक्रमाला सुरुवात झाली. निसर्ग राजा या थीमनुसार निसर्ग या विषयावरील गीत, संगीत आणि नृत्यावर आधारित वेगवेगळे कलाप्रकार विद्यार्थ्यांनी सादर केले. विद्यार्थ्यांच्या बहारदार सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. यावेळी विद्यार्थ्यांबरोबरच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाच्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
पंढरपूर एज्युकेशन सोसायटीच्या द ह कवठेकर प्रशालेत आज निसर्ग राजा हा सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बहारदार व दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रम ही या प्रशालेची परंपरा आहे. एक विशिष्ट थीम घेऊन कार्यक्रमाची बांधणी केली जाते. यावर्षी निसर्ग राजा ही थीम घेण्यात आलेली होती. याचा हेतू मुख्य हा होता की विद्यार्थ्यांच्यामध्ये निसर्गाबद्दल, पर्यावरणाबद्दल, वसुंधरेबद्दल प्रेम निर्माण व्हावं आणि त्यांच्याकडून निसर्गाची जपणूक व्हावी, हा या पाठीमागचा हेतू होता. या कार्यक्रमात प्रशालेतील सहाशे बालकलाकार सहभागी झाले होते. आणि प्रशालेचं आणखी एक वैशिष्ट्य, या प्रशालेचा शिक्षक हाच विद्यार्थ्याचा कोरिओग्राफर असतो. त्यामुळं हे सर्व कार्यक्रम प्रशालेतले शिक्षक आणि विद्यार्थी मिळून बसवतात, त्याला उदंड प्रतिसाद मिळतो. आजच्या कार्यक्रमामध्ये सहाशे बालकलाकार सहभागी झालेले होते. कार्यक्रमाला प्रमुख अभ्यागता म्हणून पंढरपूर अर्बन बँकेच्या व्हाईस चेअरमन सौ माधुरी जोशी, पंढरपूर अर्बन बँकेच्या संचालिका डॉक्टर संगीता पाटील, कवठेकर प्रशालेच्या सेवानिवृत्त पर्यवेक्षिका सौ वैसू पटवर्धन मॅडम, त्याचबरोबर संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती याचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकांनी या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद दिला. अवघ्या बारा दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी तयार केलेला कार्यक्रम हा सर्वत्र चर्चेचा विषय बनला. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवरंजनी श्रीपाद कुलकर्णी. आज इथे आमच्या शाळेत निसर्ग राजा हा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. त्यात त्यात सर्व निसर्गाचे वेगवेगळे प्रदर्शन म्हणजे ॲटम मुलांनी सादर केले. अ, त्यात मीही सहभागी होते आदिवासी गीतात. अ, तर अशा अशा अ, प- अशा सर्व या गाण्यांची सादरीकरण करण्यासाठी माझ्या शिक्षकांनी आणि माझ्या प्रिन्सिपल म्हणजे मुख्याध्यापकांनी आम्हाला खूप सहकार्य केले. त्यासाठी सर्व सर्वांचे धन्यवाद.
अ, मी द.ह.कवठेकर प्रशालेमधनं आ- इयत्ता आठवी ई मधनं अमेय रत्नपारखी बोलतोय. आज द.ह.कवठेकर प्रशालेत अ, सांस्कृतिक कार्यक्रम होता निसर्गराज. या म- या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये निसर्गावर आधारित अ, गाणी घेतलेली आणि हे करायला आम्हाला पंधरा वीस दिवस लागले आणि आम्ही राम, लक्ष्मण, सीता ह्याचा आयटम तयार केलेला. अ, तर शाळेचे मी खूप खूप आभार मानतो यावर.
नमस्कार, मी द.ह.कवठेकर प्रशालेतून अ, सार्थक लेंगरे बोलतोय. आज या ठिकाणी द.ह.कवठेकर प्रशालेचा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातला स्नेहसंमेलनाचा जो काही कार्यक्रम आहे निसर्ग राजा नावाचा, तो या ठिकाणी अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडला. जवळपास सहाशे बालकलाकारांच्या साहाय्याने आमच्या द.ह.कवठेकर प्रशालेत हा निसर्ग राजा कार्यक्रम खूप छान पार पडला. अतिशय सर्व गाणी दिमाखात पार पडली. प्रत्येक गाणी या ठिकाणी छान होती. आमच्या शाळेने यासाठी भरपूर कष्ट घेतलेले, त्याचबरोबर प्रत्येक मुलांनी आणि विद्यार्थ्यांनी भरपूर प्रॅक्टिस केलती. आणि जे काही गॅदरिंगचा कार्यक्रम आहे, मला वाटत नाही की पंढरपूर तालुक्यात इतर कुठल्या ठिकाणी आमच्या शाळेत का प्रशालेत इतका छान कार्यक्रम झाला असेल. अ, या शाळेने जे काही साऊंड सिस्टीम किंवा म्युझिक सिस्टीम, लाईट सिस्टीम जे सगळ्याची सोय केली ती अतिशय उत्कृष्ट दर्जाची होती. आणि जवळपास या कार्यक्रमाला दोन ते तीन हजार लोकांची गर्दी होती आणि कार्यक्रम ही तसाच उत्कृष्ट आणि छान पार पडला. याबद्दल मी शाळेचे आणि या संपूर्ण द.ह.कवठेकरच्या विद्यार्थ्यांचे एका विद्यार्थी या नात्यानं मी या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. Thank you, धन्यवाद.
माझे नाव वरद प्रमोद शिंदे. मी हनुमानाचा रोल केलता. मी आता सहावीमध्ये शिकत आहे.
कसा वाटला कार्यक्रम आजचा?
खूप छान वाटला आणि आणि तो कार्यक्रम उस हा आम आमचे शिक्षक त्यांनी ते मदत केली आम्हाला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.